तुमचा दिवस आनंद, यश आणि आनंदाने भरलेला जावो. तुमचा दिवस आनंद, यश आणि आनंदाने भरलेला जावो. तुम्हाला आयुष्यात प्रेमसुखी आणि आनंदी क्षण मिळोत हीच सदिच्छा. तुम्हाला आयुष्यात प्रेम, सुखी आणि आनंदी क्षण मिळोत हीच सदिच्छा. माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष, पूर्णा परभणीचे माजी नगरसेवक प्राध्यापक अनिल कांबळे सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आनंद प्रत्येक क्षणाचा तुमच्या वाटेला यावा. आनंद प्रत्येक क्षणाच्या तुमच्या वाटेला यावा. फुलासारखा सुगंध नेहमी तुमच्या जीवनात दरवळावा. फुलासारखा सुगंध नेहमी तुमच्या जीवनात दरवळावा. सुख तुम्हाला मिळावे, सुख तुम्हाला मिळावे. दुःख तुमच्यापासून कोसभर दूर जावे. दुःख तुमच्यापासून कोसभर दूर जावे. हसाच्या कुलगंध तुमच्या जीवनात राहावा. हसाच्या कुलगंध तुमच्या जीवनात राहावा आणि प्रत्येक क्षण, आणि प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचा यावा. आणि प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचा यावा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक BLUE STORM TV NEWS चॅनलचे मुख्य संपादक प्रकाश सोनवणे आणि महाराष्ट्र प्रतिनिधी प्रमुख संजीव भांबोरे.